नमस्कार, M P S C revision या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आयोगाने वारंवार सरकारिया आयोगावर प्रश्न विचारलेले आहेत. तर जे प्रश्न किंवा जी वाक्य सरकारी आयोगासंदर्भात आयोगाने विचारलेली आहेत तीच आता आपण इथे बघणार आहे. सरकारिया आयोगाची स्थापना एकोणीसशे त्र्याऐंशीला स्थापन करण्यात आली. याच्यामध्ये केंद्र राज्य संबंधांविषयी माहिती सांगितलेली आहे. दोनशे सत्तेचाळीस तरतुदींचा हा अहवाल आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशीला अहवाल सादर करण्यात आला. ते तीन भाषा सूत्राच्या अंमलबजावणीच्या बाजूचे होते. त्यांनी राज्यपालपद रद्द करण्याची मागणी फेटाळली होती. ते केंद्राने सामायिक सूचीतील विषयाबाबत कायदा करण्याच्या अगोदर राज्याशी सल्लामसलत करण्याच्या बाजूचे होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.